पौष्टिक व झटपट बनणारा असा हेल्दी नाश्ता म्हणजेच बाजरीच्या पिठाचे धिरडे कसे बनवायचे, चला तर मग बघूयात. अगदी 5 ते 10 मिनिटमध्ये हे धिरडे बनवून तयार होतात. यासाठी मी सर्वात प्रथम 1 वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी रवा, 1/4 तांदळाचं पीठ म्हणजे रव्याच्या अर्ध तांदळाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात प्रथम मी सेम वाटीने 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलं, त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी रवा घेतला आणि आता त्याच वाटीचा 1/4 आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. आणि आता आपल्याला लागेल तसं याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. मी पहिल्यांदा 1 ग्लास पाणी ओतून घेतलं तर पीठ थोडंसं घट्टसर होतं म्हणून त्याच्यामध्ये अजून 1 ग्लास पाणी ओतून घेतलं. आणि आता पिठाची कन्सिस्टन्सी हे आपल्याला पातळ करायची आहे, कारण जाडसर केले तर हे धिरडे जाड होतात, पण आपल्याला अगदी कुरकुरीत पातळ असे धिरडे बनवायचे आहेत. म्हणून मी अजून 1 ग्लास पाणी ओतून हे पीठ अगदी पातळसर करून घेतलं. तुम्ही बघू शकता आता पीठ एकदम पातळ झालेलं आहे. आपल्याला याच कन्सिस्टन्सीचं पीठ हे धिरडे बनवण्यासाठी लागणार आहे. आता या पिठामध्ये आपण जे कट करून घेतलेले सर्व कांदा, टोमॅटो हे आहेत हे आपल्याला टाकून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजूनही व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. मी 1 टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये लहान मुलांसाठी बीट, गाजर किंवा अजून देखील तुम्हाला कोणत्या पालेभाज्या आवडत असतील तर त्या भाज्या देखील तुम्ही या धिरड्यांमध्ये ॲड करू शकता. आणि आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. आता हे सर्व आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. टाकलेलं मीठ विरघळेपर्यंत 1 सेकंड हलवून घेतलं की आता हे आपलं धिरड्याचं मिश्रण बनवून रेडी आहे. तुम्हाला हे वेट करण्याची गरज नाही, अगदी लगेच तुम्ही हे धिरडे बनवू शकता. आता तवा गरम झाला की तव्याला मी खालून थोडंसं अगदी तेल लावून घेतलं, कारण धिरडे चिकटू नयेत म्हणून, आणि हलवून ते बाजरीचे पिठाचं जे मिश्रण आहे ते एक पळी मी अगदी पातळ असं तव्यावरती सोडून घेतलं आणि ते वाफेवरती थोडं भाजलं जावं याच्यासाठी त्याच्यावरती अगदी 2 मिनिटासाठी एक ताट झाकून ठेवलं होतं. 2 मिनिटानंतर आपल्याला कडेचा भाग हा सर्व भाजलेला दिसतो तेव्हा कडेने एकसारखं तेल लावून घेतलं किंवा अगदी तुम्ही तूपही लावू शकता. आणि 2 मिनिटानंतर हे धिरडं मी दुसऱ्या साईडनी भाजण्यासाठी पलटलं. आता दुसऱ्या साईडनी देखील आपल्याला हे खरपूस होईपर्यंत धिरडं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने अगदी असे खरपूस हे धिरडं भाजलं गेलंय. आता 2 मिनिटासाठी देखील आपल्याला हे धिरडं असंच खरपूस भाजून घ्यायचं आहे. अशी आपली पौष्टिक आणि लहान मुलांना देखील अतिशय आवडणारं असा नाश्ता म्हणजेच बाजरीचे धिरडे बनवून खाण्यासाठी रेडी आहेत. अगदी सिंपल रेसिपी आहे आणि झटपट बनते. तुम्ही देखील बघू शकता हे अतिशय खायला कुरकुरीत लागतात तुम्ही देखील हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे एकदा घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.